सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये स्टार प्रकल्पांतर्गत मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण चालू आहे. या प्रशिक्षणामध्ये व्यावसायिक अध्ययन समूह म्हणजेच P L C, professional learning community ही बैठक घेणं आहे. ही बैठक प्रत्यक्षामध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये होऊ घातलेली आहे. P L C मुख्याध्यापकांच्या या प्रशिक्षणामध्ये तीन होणार आहे, मात्र पहिली P L C डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. मिपा औरंगाबाद यांचं अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं पत्र आहे. काय म्हटलं या पत्रात आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा मित्रांनो, स्टार प्रकल्पांतर्गत मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी पी एल सीचं आयोजन करण्याबाबत उपरोक्त संदर्भीय विषयांवर राज्यातील शालेय स्तरावर अध्ययन अध्यापन प्रक्रिया आणि अपेक्षित परिणाम यांचे बळकटीकरण करण्यासंबंधात जागतिक बँक अर्थसहाय्यित केंद्र शासन पुरस्कृत स्टार या उपक्रमांतर्गत मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण बावीस तेवीस मध्ये बॅच एक, सन तेवीस चोवीस मध्ये बॅच दोन अंतर्गत प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेले होते. म्हणजे राज्यातील बऱ्याचशा मुख्याध्यापकांचं प्रशिक्षण बॅच एक आणि दोन मध्ये झालेलं आहे. सध्या जी सुरू आहे ती बॅच तीन आहे. मित्रांनो, बरेच मुख्याध्यापक फोन मेसेज करतात आणि विचारतात की माझं या प्रशिक्षणात नाव आहे की नाही. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, या प्रशिक्षणामध्ये तुमचं नाव आहे की नाही हे एक तर तुमचे Diet चे जे प्रमुख आहे यांना विचारा किंवा सगळ्या जिल्ह्यांनी विचारणं शक्य नाही तर प्रत्येक BRC मध्ये या प्रशिक्षणाचा एक साधन व्यक्ती समन्वयक आहे, तुम्ही त्यांना विचारू शकता तुमचं या प्रशिक्षणात नाव आहे की नाही. याद्या तालुक्याला आहेत, जिल्ह्याला आहेत, तर आपण तिथं बघू शकता. मी मात्र तुम्हाला सांगू शकत नाही, कारण राज्यातले कुठलेही मला कारण माझ्या ग्रुपमध्ये असल्यामुळे भरपूर जण विचारतात. सदर उपक्रमांतर्गत सन चोवीस पंचवीस मध्ये संदर्भ चार व पाच नुसार महाराष्ट्रातील पहिली ते बारावीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, कोणत्या कोणत्या शाळा होत्या बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, शासकीय अनुदानित खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा, समाज कल्याण व आदिवासी विभागाच्या शाळा यांचे मुख्याध्यापक प्राचार्य या पदावर कार्यरत असलेल्या व नोंदणी केलेल्या, सगळ्यांचं नाही, ज्यांनी नोंदणी केलेल्या प्रशिक्षणाला त्यांचं इन्फोसिस स्प्रिंग बोर्ड या संगणक प्रणालीच्या माध्यमातून बॅच तीन अंतर्गत मार्च पंचवीस पर्यंत ऑनलाईन प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेले होते. सदर प्रशिक्षणात पूर्व चाचणी फेज एक, फेज दोन, फेज तीन व उत्तर चाचणी, स्वाध्याय, प्रात्यक्षिक कार्य, P L C अध्ययन अनुभव समूह यांचा समावेश असून वरील बाबीची बाबी पूर्ण करणे संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना अनिवार्य आहे. हे प्रशिक्षण तुमच्या Diet ला विचारा किंवा तुम्हाला निरोप येईल. मात्र डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, डिसेंबर चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात या प्रशिक्षणाची पहिली P L C घेतली जाणार आहे. तर त्या दृष्टीनं ज्यांचं प्रशिक्षण चालू झालं नाही, बरेच बंधू भगिनी असे असू शकतात की त्यांना प्रशिक्षण नेमकं कसं चालू करावं या संदर्भात समस्या असतील. ह्या सगळ्या समस्या तुमच्या पी एल सीच्या पहिल्या पी एल सीमध्ये सोडवल्या जातील. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.